नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. अडचणीच्या क्षणी मन डगमगतं, पण श्रद्धा स्थिर ठेवा. श्री स्वामी समर्थ हे नाम संकटांवर विजय मिळवण्याची ताकद देतं. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे आत्मबळ जागृत करणं. स्वामींचं स्मरण मानसिक शांतता देतं. संकट ही शिक्षेसारखी नसून उन्नतीची संधी आहे. नामस्मरणाने मार्ग सापडतो, मन स्थिर राहतं, विश्वासाच्या बळावर कृपा अनुभवता येते. प्रत्येक प्रार्थना स्वामी ऐकतात, पण वेळ योग्य असावी लागते. संयम आणि धैर्याने प्रतीक्षा करा. कधीही अधीर होऊ नका. चमत्कार घडायला क्षण पुरतो. आपली भक्ती प्रामाणिक असावी. कृपा अचानक येते, पण पात्रता आधी तयार झाली पाहिजे. स्वामींच्या निर्णयावर विश्वास ठेवा. प्रत्येक विलंबामागे एक दैवी कारण असतं. मन अस्वस्थ झालं की बडबड वाढते, पण शांती मौनात मिळते. स्वामींचं खरं मार्गदर्शन अंतर मनातून येतं. शांत मनाने आत्मपरीक्षण करा, स्वामींचं उत्तर मिळेल. कठीण प्रसंगी जास्त बोलणं टाळा. शांततेत आपला अहंकार विरघळतो. मौन म्हणजे स्वीकार आणि समर्पण. शांतचित्तात कृपेचं बीज फुलतं. जुन्या वेदना मनाशी धरू नका. माफ करा, सोडा. स्वामींना समर्पण केलं की मन हलकं होतं. जितका मन रिकामं तितकी कृपेची जागा. दुःख विसरल्यावर नवं सुख जवळ येतं. स्वामींवर सोपवा, चिंता दूर करा, सकारात्मकतेने पुढे चला. आनंदाचा अनुभव वाढवा. कितीही काळोख असो, आशा असेल तर मार्ग सापडतो. निराश होणं सोपं, पण आशावादी राहणं शक्तीचं लक्षण. स्वामींचं नाम घेतल्याने मन प्रसन्न होतं. चिंता, भय, शंका कमी होतात. आशेचा आधार म्हणजे कृपेचा पहिला टप्पा. आत्मविश्वास आणि स्वामींचा विश्वास जुळवा. सकारात्मकता वाढवा, सुखाचा मार्ग मोकळा करा. काही गोष्टी लगेच समजत नाहीत, पण नंतर त्यांचा अर्थ उमजतो. स्वामींच्या दृष्टीने सर्व घडणं योग्य असतं. संकटात संयम ठेवा आणि विश्वास टिकवा. पुढे पाहिलं तर प्रत्येक घटना आपल्यासाठी चांगलीच ठरते. स्वामी आपलं कल्याणच करतात. त्यांच्या कृपेवर नितांत श्रद्धा ठेवा. धीर धरा, प्रत्येक अनुभव शिकवण देतो. जे गेलं त्याचा शोक करू नका, कारण स्वामी रिकामी जागा ठेवत नाहीत. नव्या संधी, नवे अनुभव स्वामी देतात. सोडून दिल्याचं ओझं उतरवा. मनात मोकळीक ठेवा, नवे सुख येईल. स्वामींवर समर्पण ठेवा. जुनं जाऊन नव्याला जागा द्या. कृपा वेगळ्या रूपात मिळते. फक्त विधी पूजा नव्हे, तर हृदयातील भावना महत्वाची असते. प्रामाणिकपणे केलेली भक्ती स्वामींना प्रिय असते. निस्वार्थ भावना ठेवा. प्रत्येक कृतीमध्ये भक्ती असू द्या. कृपा मिळण्यासाठी मन निर्मळ ठेवा. स्वार्थ, अहंकार दूर करा. समर्पित भक्तीला कृपा हमखास मिळते. अपयशातही आत्मविश्वास ढळू देऊ नका. स्वामी आपल्या भक्तांना सदैव पाठिंबा देतात.
प्रयत्नात सातत्य ठेवा. जिंकण्याचा निर्धार करा. स्वामींची कृपा आणि आत्मविश्वास म्हणजे यशाची गुरुकिल्ली. फक्त पुढे चालत राहा. हरलो, थकलो असं वाटलं तरी प्रयत्न थांबवू नका. प्रत्येक अपयश हा नवा धडा आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, तुमचं भलं ठरेल. यश मिळेपर्यंत सातत्याने प्रयत्न करा. प्रयत्नात प्रामाणिकपणा ठेवा. कृपा मिळाली की यश दूर नाही. स्वामींचं नामस्मरण हा प्रेरणेचा स्रोत ठेवा. वाद, तक्रारी, अहंकार टाळा. मन शांत ठेवा. संयमाने मार्गक्रमण करा. सतत श्री स्वामी समर्थ हे नाम जपा. या त्रिसूत्रीने कृपा आपोआप मिळते. स्वामी संयमी शांत भक्तांना पसंत करतात. निरंतर प्रयत्न करत रहा. मनात सकारात्मकतेची ऊर्जा ठेवा. श्री स्वामी समर्थ ह्या नामात दैवी शक्ती आहे. संकटात हे नाम संरक्षण देतं. मनातील नकारात्मकता दूर होते. आनंदी समाधानकारक जगता येतं. अशांततेतही शांती अनुभवता येते. नामस्मरण हेच दैवी कवच आहे. संकटाचा प्रभावच संपतो. संकट डोंगराएवढं वाटलं तरी घाबरू नका. स्वामींचं नामस्मरण करा. स्वामी कृपेने सर्व अडचणी दूर होतात. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांच्या चरणी आहे. फक्त प्रामाणिक प्रयत्न आणि प्रार्थना करा. स्वामींच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा. चिंता विसरून समाधान अनुभवा. दुःख, निराशा, रोग सर्वांवर स्वामी कृपा हाच उपाय आहे. स्वामींच्या कृपेने आयुष्य बदलतं. मन प्रसन्न होत जीवनात सकारात्मकता येते. श्रद्धा, नामस्मरण आणि समर्पण वाढवा. मन मोकळं शुद्ध ठेवा. कृपेचा अनुभव घ्या, समाधान मिळवा. स्वामींवर विश्वास ठेवा. जीवन बदलू शकतं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.